गुड मॉर्निंग मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहितीच आहे, आई आणि बाबा आलेले आहेत आणि आज आहे शनिवार, बाबांचा असतो उपवास. सो उपवासाला त्यांच्यासाठी खिचडी बनवा आणि आम्हाला वेगळा नाश्ता. सो we thought की आज साबुदाणे वडे बनवायचे. तर बघा केवढी खिचडी आहे.
इकडे वडे बघ.
तो आता मस्त त्याच्यामध्ये कूट आणि हे टाकलेलं आहे. बटाटे इथे उकडवलेले आहेत. केवढे गरम आहेत. ते गरम गरम बटाटे वडे असे मस्त सोलते आणि याच्यामध्ये टाकते आणि मस्त आता वडे खाऊया. तुमच्या घरी काय नाश्ता आहे आज, कमेंट करून सांगा. मस्त वडे आलेत बघा गरमागरम गाईज, या खायला.
बघ ना, जीन्स पॅन्ट मस्त वाटेल पप्पांना.
ऍक्शन करूच नका तुम्ही.
<laughs> आई चिडतायत. आई का चिडताय तुम्ही बाबांवर?
जीन्स पॅन्ट घालतायत पप्पा, एकदम चांगले दिसतील ना, एकदम यंग दिसतात, यंग दिसतात पप्पा,
नाही नाही, मला पटतच नाही.
यंग दिसायचं नाहीये.
त्यामुळे
येस, आईंना वाटतंय.
मम्मी चिडते.
येस, बाबा आमचे यंग आहेत, सुपरस्टार.
अरे दादा.
येस, आता बाबा जीन्स घालणार, टी शर्ट घालणार आई. सो मंडळी, आता अनिकेत शूट करतोय, म्हणजे शूट घेतोय त्याचं रील्ससाठी. तळ्यात मळ्यात चाललंय, इकडे थांबायचंय जेवायला का तिकडे जायचंय ते डिसाईड करून आम्ही तुम्हाला सांगू. सध्या एक शूट घेतोय अनिकेत, सासू सून आणि मुलगा अशी. सो ब्लॉग बघत
आणि आता शूट करतो बघा, इथं कॅमेरा सेट आहे. मम्मी पण रेडी. मम्मी आली रेडी?
मम्मी सेट आहे.
रेडी झाली.
<laughs> चला सगळे आता शूट करतोय. पप्पा पण आलेले आहेत तिकडे. चला आता शूट करून घेतो फटाफट.
चला बघा कसा झोपलाय अनिकेत आईंच्या मांडीवर मस्त. मम्मी का प्यारा दुलारा. बाबा आमचे सगळं रिपेअरिंगचं काम करतायत, शांत बसत नाहीत अजिबात.
चहा घेऊन झाला आमचा सर्वांचा.
हो, चहा आमचा झालेला आहे.
मस्त चहा, कमी साखरेचा चहा, जास्त गोड नाही. माझ्या हातून गोड होतो, पण माधुरीच्या चहाचा चहा पिल्याने खूप छान वाटतो.
येस
कमी साखरेचा चहा बनतो आणि चहात साखर कमीच असावी.
येस, म्हणजे माझ्याकडनं साखरेचा चहा कमी झालाय म्हणून आई बघा कसं निस्तरून घेते. This is called bond. Okay, so anyway ways guys, आणि आईबाबांचं ठरलंय की ते जाणार आहेत छोट्या भावाकडे आमच्या. तर मग आम्ही उद्या सकाळी जाणार आहे दोघं, आज नाही जात आहे. आज आमचं थोडं काम पण आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघं उद्या सकाळी जाऊ तिकडे आणि मग पूर्ण दिवसभर राहू. All set,
आळस म्हणजे काय?
ऑल सेट, सगळं झालं तयार.
हा, सगळं ओके ओके झालेलं आहे.
चला ओके, अनिकेत
आता नेऱ्याला निघालोय.
चलो सोडायला चाललोय आता मम्मी पप्पांना.
चाललाय सोडायला. All is well.
All is well, all is well.
So finally Mhatre काकांच्या घरी आल्यात आई.
बाळ मोठं झालंय.
एक एक वर्षाने आलो. होय. छान केलं मग घर.
हम्म.
दरवाजे बंद केलते ना.
आमच्या आईंना ना घराची होम टूर द्या.
हाय.
हा?
म्हात्रे काका,
बरं आहे का?
वर्षाची आणि लगेच तू काय
अमरुद्दीन काका आलेले आहेत.
हाय करा. अरे हाय करा.
तुमचा आशीर्वाद आहे.
हाय हाय हाय.
बरं आहे सर? काकी आहे बरं?
किती दिवस पाठी लागलो तुमच्या मी या बोलू तर, कारण किती वर्ष बघितले नाही तुम्हाला. ती जवळ 4 वर्ष झाले.
हो, 4 वर्ष.
मग
आम्ही काल भरपूर वाट बघितली तुमची. काल गेलो
बाबा या.
बसा.
गेलेला.
तब्येत जशीच तशी आहे. वा अरे वा वा वा, खरोखर तब्येत तुमचं काही बाहेर आहे का?
बाबा बसा तिकडेच.
बाबा बसा. सुनबाईला भारी घरी आली हो तुम्हाला.
होय, मस्त.
खरोखर सुनबाईच्या मी बोललो, सुनबाईला दोन वेळ बोललो मी, बोललो आई वडिलांना आले की बोलू पाठवणार नाही.
दोन्ही पण लय भारी आहे. होय की.
बसा बसा काकी.
रवी तुमच्या तुमच्या कोण आल्या मैत्रिणी
ए बाळा, केवढा मोठा झाला.
आई आले, आई आले.
बघ.
काय बोलता आज?
कधीपासून वाट बघते मी 2 दिवस.
आज तुम्ही दोघं पण आले.
अरे वा.
हो.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
म्हणजे काय
बरं आहे का?
हो.
हे काढतंय व्हिडिओ.
मी 2 दिवस वाट बघते. कधी येतात, कधी येतात? बरे हात राहू दे, राहू दे. बसा बसा बसा.
वरती गेले ना, वरती बघितलं ना तुम्ही?
छान केलं
आता आले.
ए मग आमच्या आई बाबांना होम टूर द्या आता मस्त दोघं. बसा ना काकी.
छान केलं, मस्त.
हा, बसलो.
ही बघ आली सुनबाई.
ते ओळखत नाही होय सुनबाईला.
तुम्ही ओळखता?
मग
मग काही आपण काय होतो
का बाबा नाही ओळखत?
तेच ना, केवढी जोडी आपली.
तुम्ही ओळखत नाही?
हो.
आता वर्ष झालं आलोच नाही ना.
तुम्ही गावाला गेले ते गावालाच आहे.
नाही, लय भारी म्हणजे मस्त केले वरती, लय मस्त केले.
हो.
देवघर पण छान केलं.
हा, छान केले,
छान केलं.
आणि गावी जायचं.
समाधान वाटलं मस्त.
नाही, आपला घर असला की याचा टेन्शन नाही, आपण काही करू शकतो.
हा,
भाड्याच्या रूम मध्ये आपण काय करू
आता आता ही काढायची गरजच
काय
शकतो
नाही.
करू शकत नाही.
आता?
नाही एकदा बसल्यावरती बाबा. हा लय दिवसांनी ते आले,
लय दिवसांनी आले तुम्ही
आणि किती वर्षांनी दिसली.
वर्षांनी आले ते.
हो, भरपूर होत.
मग आम्ही त्यांना काय म्हणालो की लोक आम्हाला विचारायला लागले की गावाला ठेवले आई बापांना तुम्ही, म्हणून मग ते आले.
व्हिडिओ टाकतो मम्मीशी तर ते सबस्क्रायबर सगळे मम्मीला कधी येतं, मला ते सबस्क्रायबर्स भेटायला येतात तुम्ही.
हो काय? हा.
गावी चला, एकदा पुण्याला आणि एकदा सांगलीला.
पुण्याला तरी चला तुम्ही.
हो, आलो मी लगेच.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा? सगळीकडे असंच आहे.
हा, या.
काळजी घ्या.
वर्षाला इकडे.
हो.
चला
तुम्हाला सगळ्यांना बाय बाय.
चला.
चल चल.
बाय.
या उद्या सकाळी काय.
येतो, चला बसा, हळू बसा. सो आईनी मला बसवलंय गाडीत. आई म्हणतात चल की माधुरी एकटीच. सो आता जातोय परत नेरेला, यांना ड्रॉप करून घरी येऊ. चला.
2 hours later.
Guys, ऋषीचा बर्थडे आहे, तर ऋषीने सर्वांसाठी मस्त फालुदा मागवलाय.
ऋषीने आपल्याला भाई
Happy birthday Rishi, happy birthday.
Falooda आणलाय ऋषीने.
येस.
कुठला आहे फ्लेवर? चॉकलेट फ्लेवर आहे. वाव.
सो आम्ही आईस्क्रीम पार्टी करतोय. मला आईस्क्रीम. मंडळी, मस्त आईस्क्रीम खाऊन आलोय वरती आणि फ्रेशन अप झालेलो आहे, स्किन केअर रुटीन झालेलं आहे ॲज युजल आणि आता झोपत आहोत. ऑलरेडी 1:45 झाले आहेत, बराच लेट झाला आहे. उद्या आहे संडे, आरामातच उठू. तर मंडळी, हा ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका लगेचच.